माझ्या पोऱ्याने झोपून घेतले.
नाव काय ठेवलं?
महाराष्ट्र पब्लिक, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आज माझ्या पोऱ्याचा बारसा आहे. त्यांनी ही माझी पोरगी अवसांडले, आजारी झाले बघा. ही बघ, ही एक आली माझी बहीण पण आली. आता आम्ही इकडे बाहेर काय चालू आहे बघा, बाहेर स्वयंपाक चालू आहे. हे बघा, इकडे स्वयंपाक चालू आहे. इकडे टोपा घसाची आहेत, बाबा घेतले हे बनवायला. इकडे दोन दोन चुली चालू आहेत. इकडे आतमध्ये पण जोरदार काम आहे. ही बघ आमची वहिनी पनीर कापायला लागले. पनीर हे आईने घेतल्या ना बोटाचे, दाखव कशी बोटा काय आल्या. ही बाग एक बहीण, एक मोठी बहिणी काय काय करीत लावले, काय पनीर तलीत लावले. ऐ. इकडे वहिनीने काय घेतलं, भांडी घासायला घेतल्या ती बघ. पनीर तलीत लावले, पनीरची भाजी करायची आहे ना. मिक्सर पण चालू आहे का?
माऊला नेऊ ना, नसेल ना.
ऐ, दूध पे पहिले, नंतर द्या बघ. मावशीच ना भाची कशी बसले, ही चहा प्यायला बसले. हा ना, तिने मोबाईल लावून दिले. ए, तुला मोबाईल पाहिजे का? गेम खेळते ना, तुला नको ना, तू घे चहा पे. मी चाललोय आता बापगावला, भाजी आणायची, मटण आणायचं आहे, पेढं पण आणायचं आहे ना, दुसरं गुलाबजामला पण आणायची आहेत. त्या बा इकडे बाहेर चालू आहे आता. बाबा पण आले आणि पप्पा दोघाही घेतले मस्तपैकी. सध्या कसला काम चालू आहे, काय बनवत लावले?
पनीर.
पनीर का?
वाटाणा. हा.
पनीर वाटाणा. हे भात झाला पण का?
नाही, भात चालू आहे.
चालू आहे का? तो एक माझा येडा भाचा, तो माझा टपी इकडे बसले बघ कसा मस्तपैकी. हा, यो एक गुलाबजामला आणा सांगते येऊ का? अरे दुकान सांभाळ तू आता, तो गेले फिरायला. चला आता आपण निघू बापगावला. यो माझा 2 नंबर बहिणीचा भाचा आलेला आहे आता, अंश टायगर. ही बघ, ही माझी बहीण 2 नंबर, ही सुद्धा आली आता. आत्या पण आली माझी, सोनी पण आले.
हा, सोनी पण.
सोनी दिसत नाही.
Bye कर, bye कर, bye कर.
गावशान इकडे डेकोरेशनचं काम चालू आहे. बाई बहीण, हा बाबू झाल्यापासून आली नाही. तिला जर बाबूचा तोंड बघा असेल तर 100 रुपये द्यायचं ना आतमध्ये जायचा. हा, ही माझी आत्या.
दोघींकडनं घ्यायचे, मोठीकडनं पण घ्यायचे.
हा, मोठी बाकी आहे अजून.
मी नाही देणार आता, मी बघून झाला माझा.
इकडं मेकअप चालले. हा, ए मेकअप वाली लिपस्टिक बघ, नुसती होट लाल केल्यान. सोनी, हाय. अच्छा, तू शाळेत चालली? तू आलीस? हो, शाळेत चालली. मग इथे कोण आहे आता? बारसा आहे बाबूचा.
माझे पोरे.
का रे टायगर? बाबू बघायचा आहे ना, 100 रुपये दे.
कुठे आली?
आतमध्ये दरवाजा लावले, दिसणार नाही. हे बघ, दरवाजा लावलेला आहे.
आम्ही उचकत नाही, लावलेला आहे.
बोल लवकर. ए आहे ना, मेकअप वालीने कशी मेकअप केले बघ, टकाटक. आ दोन दोन फुगे घेऊन कुठे चालली तू? हा?
अजून हात लावला. नवीन आहे सध्या.
नाही तर एकटाच, नाही तर नाग्या असतो ना जोरीला.
त्याला ना.
हा बघा आमचा डेकोरेशन, माझ्या पोऱ्याच्या बारशाचा डेकोरेशन रेडी झालेलं आहे. कसा वाटतो डेकोरेशन सांगा. रोनक भोईर भावाले यांनी केला आहे, मित्र आहे आपला. कोणाला जर ऑर्डर करायची असेल तर सांगा. ही माझी क्वीन. कोण क्वीन?
हा. कर, कर, कर तुला.
सोनी.
सोनी, अशी अशी.
ए सोनी, इकडं बघ सोनी. डेकोरेशन पण रेडी आणि पालना पण सजून झालेलं आहे. ही आमच्या बाबूची छोटी आत्या, तीच मागं होती. बाबूला कुठे ठेवला? वीरू झोपला तिकडं. एक ठाण्याचा मामा ते बाबूचा. हे माझे साडू आहेत. ही आमच्या बाबूची आत्या, ही कोपऱ्यात बसले. ही काकी, हे बघ दीदी. त्याची पाहुणे आल्यात. मानसी, इकडे बघ.
आणला आणला, बाबू आला आमचा. ए, अरे, जास्त उजेड येतं काय दिसत नाही. ए बाब्या. हा. झोप आले, झोप त्याला. तू काय घेऊन राहिले उभी बाबू?
काय बोला?
राम घ्या.
गुकल गुकल अशी.
राम घ्या.
माझ्या पोरांनी झोपून घेतले.
झोपलाय बघ ना तरी.
गरज घे.
पप्पा.
अखिरा जागे नसेल.
क्रिश, क्रिश, ये चना टिप. बघ, बघतो बघ, एक डोला खोलून बघतो बघ. ए, या साईडला ये, एक साईडला ये, उचल श्रवण, उचल.
हा. बस.
<laughs>
दे अंशिका, अरे अंशिका, अंशिका कपडे माफी.
ती झोपली खाली.
अंशिका. सोनी इकडे. सोनी.
सोनी.
सोनी. हे बस झाले.
डायरेक्ट तोंडान भरलं काय?
बस झाले. सोनी.
अरे, त्याने तिकडून इकडे घुसला बघ. हा टायगर बघ, टायगर. ए टायगर, टायगर इकडे बघ.
टायगर इकडे बघ, टायगर इकडे बघ.
टायगर पाळण्याच्या खाली जाऊन.
ए बस बस बस.
चला बाय.
टायगर बस.
हा, इकडे बघ.
नको बाबू.
आलेत.
ए, पेढे का बनेगा?
कोण कोण काय
सोना.
बोल ना पेटी ती. मग ती कोण घेतील?
ए रेश्मा, इकडे जरा दिदे.
सगळा गेलं मला टाक ना याच्यात. पेढे पण ठेव. हा, वरती ठेव.
ती इथे.
कोणचा आहे का? तुमच्या घरचा आहे तो पाकिट आहे का
हो, तो पॉकेट.
अरे मग तुम्ही नव्हते आल्या.
एवढा लबाड मग कोण नाही. लय लबाड.
इकडे ना. मोबाईल देते. इकडे बघतो ना.
ए, नको, राहू दे, बसू दे.
ठेवला कुठं मोबाईल?
ए, मोबाईल नाही, मोबाईल दे ना.
इकडे बघ ग.
इथे ठेवले पर्यंत.
काय? खरबडला.
बाबा आंबाबाई.
थांब, राहू दे, राहू दे, थांब.
काय मी पोहा केला ना? हा. अगं नाही घेतला बाई. थांब जरा बोलते.
ताई टाकलं तरी चालेल, असं काही नाही.
इकडे बघ.
होय ना, या कपडे देऊन टाका ना मग.
थांबा.
मी पाकिट.
लाडू परत परत.
थांबा.
परत परत. मी केले.
आणले नाही का वाटायला?
नाही, वाट ना वाट.
मी वाटतं.
मग वाटायचं ना. तुम्ही आणल्या तरी वाटा.
घ्या ताई, ताई घ्या आता तुम्ही.
त्या साईडला.
बाकीचं ठेवा.
हा? ते मिनी ठेवले आता.
अरे आत्याबाई, पेढे द्या मला पटकन.
अंकिला ते अंकिला. ती बघ आर राहिली बघ, आर राहिली बघ कशी लपून.
बोलला पण नाही बोलता जा आता.
जा बोलतो मोठा आहे आमच्या इथे.
कोण?
यो दाराजवळच्या दाखल
नाही, तो तो बोलल पण यो नाही.
बोलतो आमच्या तो तीन चार जाम बेकार
त्यांना बसा लागतंय.
बोलतो मला डायरेक्ट काय बोलतो तुम्हाला उत्तर करायला नाही का आपण?
कोशिंबीला.
तुम्हाला बोलले नाही का? काय पाहिजे होता? हा, काय पाहिजे होता तुम्ही? माझी या झाली गलती झाली. मला माहित होतं पब्लिक येईल.
घ्या आता सगळी घ्या आता, परत परत यायचो नाही मी.
हा.
दारू रात्रभर
ते बायचं पेड आहेत ना ते, मग ते वाटून लगेच वाटून टाकते, ठेवू नको.
आत्या आली.
मी विचारतो तुम्हाला आलेत ना, आलेलं बोलतो.
हा, आहेत कुठं नाही कुठं तुम्ही?
दोन तीन
सगळं तुम्ही एका ठिकाणी करायला पाहिजे.
हे आमचे मोठे भाऊजी कुठं होते काय माहित माग.
दोन्ही हात मारणार होतो, बाहेर बसलेलो. कोण या बस.
हा सगळा नका पुसू, थोडासा ठेवा.
झाला चालू झाला त्या.
चालू केला ते दोन तीन पाडले सर. भरला होता कारण.
याचा का पावड्यानेच केला.
पावड्याला तसं पत्रा लावला जरा.
याला नाही समजत मला.
हा.
राममध्ये पत्रा लावला.
याला समजत नाही.
परत
ए, का पदराव पदर नेला डायरेक्ट तिकडे.
बोलली तर नाही तर आता आलो ना मी कुठून येतो काय काम जानवरमधून तिथे ट्रॅक्टर उभा आहे बघ. त्यांनी मग त्याच्या पारल्यांमध्ये वेगळे आहेत. तरी मस्त आल्या त्या उकारल्या बघा ना
खुर्चीत पण दोन बसले नाही, खुर्चीत दाराला पाहिजे.
या उकलला नाही जरा, ते असं जरा कडकडच आहे.
त्या.
लावला जास्त नाही उकलले.
ते रोहिणीच्या आईसला खाल्लं बसता तेव्हा ती खुर्ची ठेवलेली
उकारल्या ह्या ट्रॅक्टर आणला चांगला आहे
वरच्यावर पत्रा या झाला.
रोहिणीच्या आईसला.
वरच्या ते नांगर कसं वर्षात जात.
ते इथं ऑपरेशन केले ना.
त्याला त्या पलटी नांगर पाहिजे त्याला. झालं व्यवस्थित परत होत असेल.
पडत
बरे.
थोडस वाकडं तिकडं जरा पुढे पुढे का जाऊ. सरळ नाही झालं ट्रॅक्टरवर.
मेवणी डायरेक्ट मेवण्याची स्टाईल मारून आले.
नाही नाही, गेली का गेली मग.
कोणाला जाऊन देऊ नका. ते पिशवीत तिने ठेवलेत ग पिशवीत. त्या पिशवीतच कुठल्या टाकले आ.
हा, घ्या ना थोडं.
घेतला ना मी आल्या आल्या.
थोडं थोडं अजून घ्या.
हॅलो.
थांब.
नाही मिळवली नाही आले.
हम्म? हम्म.
मी नाही आता वरचा
होतील.
आहे ना.
सरळ आहे.
हो.
दिसलीच नाही.
मामाकडे गेलो ना. शिव आहे अर्धा घंटा म्हणजे
पोऱ्याची आजी हा सगळा तिकडे कार्यक्रम करून इकडे बघ, नंतर आलेत बाबूचा टोन बघायला.
बघितलं ना आल्या आल्या.
ए बाबू, अरे आम्ही दवाखान्यात केले मस्ती, रडवले त्याला.
हा ना?
आला पोऱ्याची काकी कुठे होती एवढी माग?
मला सगळ्यांना लास्टला ठेवली ना.
एवढी माणसं आहेत ना.
एवढी लास्ट कशी काय राहिली मला ते समजलं नाही.
जाम दे बोलू पाहुण्याला पहिला.
असं आहे का? घरचा माणूस लास्ट राहिला.
अरे पण सगळी तिकडे गेली, अजून या खोलाचं आहे.
बोलल्यानंतर नाव माहिती.
कुठे गेली आहे?
तो सगळा गुपित असतोय.
सगळी बसली गेली म्हणून आधीच करत होता.
नाव गुपित असतंय.
सगळी बसल्यात, गेली नाही कोणी.
अरे अशी त्याचा अशी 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 तुम्ही वरू नका ना, अशी त्याचा.
नाव काय ठेवलं?
एक आवाज दे ना. तिकडे लक्ष दे.
बाबूचं नाव काय?
पूर्वांश.
काय ग?
काय नाव बाबू? शाकाहारीवाली आमची पाहुणी.
इथं मांसाहारी शाकाहारी.
ही बघ, ही बघ, ही शाकाहारीवाली बघ. उपवासात गुरुवार अख्खा दिवस. हा या ना अक्का, हे आता कडक उपास आहे ना?
ए श्रावणी गेली कुठं?
तू जेवत नाही का? इथं इथं बस. आणशी का तू इथं बस. बस इथं बस जा.
तुला उपास आहे ना?
ए, बस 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 बस.
बस. कपड्यांना हात लावायचा.
परत आणि दुसरी बारी बसाल सगळी उठती, पप्पा बडबडती.
त्याच्याकडे लक्षात नाही आलं, मी आलो असं झाला. उद्या आम्ही येणार होतो हिला.
शाळा पण चालू होती ना.
23 तारखेला.
शाळा चालू होती.
हो, चाला चालू असं.
मोबाईल हँग नाही मारत तुझं. दिसत पण नाही फोटो पण आपले.
आमचा घेतो.
मी पण ना.
200 रुपये. 300 रुपये इथे ठेवले बसली जेवायला. रेशमा
भरला.
इथेच कुठे पडलं? 100 भेटतात.
ही आमची लहान मेवणी.
उठलं लगेच ते.
मेवना नाही, मेवणी येवलं.
अरे तसा नाही जेवायची काय.
ए, आमचं बाबू.
अरे.
हे गावात आमच्या बाबूचा वारसा झाला. बघ हे सगळं. हो का?
आमच्या बाबूचा बारसा झाला. आमच्या बाबूचं नाव पूर्वा.
काय वाटत पण नाही.
हा.
आता या दोन नाही.
कसं झालं मग? काय घेऊ बरं वाटलं?
ओके.
रविवारी बंद असते. संध्याकाळचे जा ना कारभारच्या इथं कुठं नाही.
मग काय करायचं? साखर यांच्या उघडून ठेवायच्या.
फटाकड्या लावल्या ना का तुम्ही? काम झाल्यावर असं काम आहे का?
ठेवा ना, कुठं ठेवायचं तेवढा.
इकडं उठला बघ डोक्यावर. जा घेऊन जा, जा. झाला आता काम, जा घेऊन. <laughs> यो क्रिस, क्रिसला दिसत नाही पुढचा. हा, फुगं घेऊन चालले बोल. <laughs>